बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरचं जे गुलामीचं, फोडाफोडीच्या राजकारणाचं, भ्रष्टाचाराचं, महिलांच्या असुरक्षिततेचं जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे आणि महाराष्ट्रात लवकरच बळीराजाचं, सर्वसामान्य मराठी तरुणाचं स्वाभिमानी सरकार हे येऊ दे, हीच मागणी बाप्पाकडे.
काल जसं आपण पाहिलं, बारामती दादांचं असेल, बारामतीमध्ये माहितीमध्ये मिठाचा कडा पडला पाहायला मिळत आहे, कुठेतरी पोस्टर झाकलं जाते तर त्यांच्या समर्थनार्थ दुग्धाभिषेक घातलं जातं, काय वाटतं एकूणच?
झाले असेल आम्हाला.
तर मला वाटतं मुळातच महायुतीच्या सरकारमध्येच ही एकवाक्यता नाही आहे. ज्या काही योजना येतात या योजनांची नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी येतात. आपण बारामतीतला इन्सिडेंट सांगितला, त्याच पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या देखाव्यातली गोष्ट पाहिली आणि वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्यांचा फोटो नाही, ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर आहे. त्यामुळे ही एक वाक्यता नाही आहे आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे, पूर्णपणे विटलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं खरं तर निर्णय घेतला. कालही एक सर्वे समोर आला, या सर्वेमध्ये महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी कुरबुर आहे ही कुरबुर महायुतीचे उत्तरोत्तर आणखी वाढताना दिसेल.
आज JNU मध्ये शिवाजी महाराज न्यास सुरू झाला, म्हणजे खूप दिवसांची मागणी होती विलासरावांच्या काळापासून स्टडी सेंटर. कसं बघता, म्हणजे खरं तर चांगली गोष्ट आहे, आपल्या महाराष्ट्राची घोषणा आहे, पण उशीर झाला.
तर नक्की उशीर जरी झाला तरी सुद्धा एखादी चांगली गोष्ट होते त्याचं कायम कौतुक केलं पाहिजे, त्याचं कायम त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा केवळ जयघोष होऊन चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, जे जो शिवविचार आहे तो सुद्धा अंगी बाणवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. हीच छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असेल.
काल सुप्रिया सुळे यांनी एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये एक बारामती कार्यक्रम होता, तर तिथल्या आमदाराला, स्थानिक आमदाराला, खासदाराला किंवा पवार साहेबांनाही निमंत्रण आहे, तर सुनेत्रा पवार यांचं नाव लिहिलं गेलेलं आहे, सोबतच काही नेते मंडळींचं देखील तिथे नाव आहे. प्रोटोकॉलनुसार ते सगळी शासकीय पत्रिका छापलेली गेली नाहीये, काय वाटतं?
पण हे दुर्दैवी हीच गोष्ट मागे सुद्धा जेव्हा बालेवाडी स्टेडियमला कार्यक्रम झाला, लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाचा जो कार्यक्रम झाला त्यातही प्रोटोकॉल हा डावलला गेला, तर हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि या अशा पद्धतीने महायुतीने कितीही कोंबडं झाकण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही.